नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी मी खास हॉटेल स्टाईल दाल खिचडी कशी बनवायची ते शेअर करणार आहे. dal khichadi ही अगदी सोपी रेसिपी आहे जी तुम्ही कुठल्याही ऋतूमध्ये बनवू शकता आणि खायला अगदी स्वादिष्ट. त्याच्यासाठी मी डाळ आणि तांदूळ समप्रमाणात घेणार आहे.
शिजण्यासाठी त्यात थोडंसं तेल घालते आहे.
आता डाळ मी स्वच्छ धुवून उकळत्या पाण्यामध्ये घातलेली आहे आणि कुकरमध्ये लावली आहे. तर कुकरमध्ये थोडं तेल पण घातलं आहे, म्हणजे डाळ आपली लवकर शिजेल. आता दोन तीन शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहे डाळीला. तर डाळ आपली मऊ शिजलेली आहे. यात थोडं रवीने आपल्याला डाळ घोटून घ्यायची आहे. अगदी चिकन पण करायची नाही आहे, थोडी जाडसर आपल्याला डाळ दिसली पाहिजे डोळ्याला. आता ती डाळ मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतली आणि समप्रमाणात आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ धुवून आपल्याला कुकरला लावायचे आहे. त्यात थोडं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण जसं अगदी वरण भातासोबत भात बनवतो ना, अगदी तसाच भात मी आता शिजवून घेणार आहे दोन तीन शिट्ट्या करून. आता दोन ते तीन शिट्ट्या बनवून करून झालेल्या आहे. आता भात मोकळा मोकळा झाला पाहिजे आपल्याला. आता भात आणि डाळ एका साईडला काढून घेऊ. आता फोडणीसाठी तेल घातल्याकडे त्यात जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी दिली आहे. आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. हे व्यवस्थित आपल्याला लालसर करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात आपल्याला कांदा घालायचा आहे, जसा आपण रेग्युलर चिरतो अगदी तसाच. आता त्यात आपल्याला बारीक हिरवी मिरची घालायची आहे, थोडा स्पायसीपणा येण्यासाठी. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता भरपूर घाला, खूप छान टेस्ट येते. शिवाय यात अर्धा टोमॅटो घातलेला आहे, धनेपूड घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला यात लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर स्पायसीपणा येण्यासाठी गरम मसाला घालूया आणि हळद घालायची आहे. आता हे छान मिक्स करून याला मस्त असं तेल सुटू देऊ आपण. आता तेल सुटलं आहे, यात शिजवलेली डाळ घालते आहे. डाळ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि जे मी डाळीचं पाणी काढलेलं होतं थोडंसं, ते डाळीचं पाणी देखील घालते आहे यात, म्हणजे छान तेल सुटेल अजून आपल्या फोडणीला. आता यात मी जो शिजवलेला बासमती राईस आहे तो घातलेला आहे आणि तो राईस घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं वाफेवर राहू देऊ आपण आता याला. यात मी चवीनुसार थोडं मीठ घालते आहे. ऑलरेडी आपल्या भातात घातलेले आहे त्याच्यामुळे लागेल तसं घाला. त्यानंतर यात मी आमचूर पावडर घालते आहे. आमचूर पावडर घालणं मस्ट आहे, याच्याने खूप छान टेस्ट येते खिचडीला. आता आपण याला थोडा वेळ वाफवून घेऊ. त्यानंतर गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर घातलेली आहे. तर ही खिचडी गरमागरम मस्त खा आणि रेसिपीचा आनंद घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अजून रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Bye bye.